हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं Life Of AarviSaaviMommy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रविवार. रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस, सुट्टीचा दिवस म्हटलं की आळस. मग काय, सकाळची आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला आणि आता दुपारी आज रविवार असल्यामुळे खिचडी बनवा म्हटलं, म्हणून मी खिचडीची तयारी करायला घेतली आणि अशा प्रकारे मी खिचडीची तयारी केली. रविवार म्हटलं की प्रत्येक कामाचा कंटाळा येतो, करू करायलाच नको वाटतं काही, पण काय करणार, करावं तर लागणारच ना, आणि आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे मीही जास्त काही करत बसत नसते. रविवार असला की आपल्याही पोटाला आराम पडायला पाहिजे ना, म्हणून असतंच ना, आठवडाभर तर असतंच डब्बा वगैरे. मग आज दुपारच्या खिचडीचं प्लॅनिंग झाल्याने मी खिचडी करायला घेतली. अशा अशा काही पद्धतीने मी खिचडी बनवली. जास्त वेळ नाही लागत, पटकन होते आणि कुकरमध्ये तर पाच मिनिटात शिजून जाते, त्यामुळे जास्त काही टेन्शन घेत बसायचं नाही. आणि हो, नाश्ता तर केलेलाच असतो ना, त्यामुळे एवढीही भूक नसते. आणि मी आमच्या तिघांसाठी खिचडी बनवली. खूप छान खिचडी झाली होती आज. कोथिंबीर वगैरे नव्हती पण तरीही छान झाली होती. अशा पद्धतीने माझी खिचडी बनवून तयार झाली. तर या खिचडी खायला बघा कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज मी स्पेशल गोष्ट बनवलेली आहे आणि ती म्हणजे बघा इथे तुम्हाला दिसेलच. तर हा घेतलेला आहे मी मसाला. तर या मसाल्याचं मी आता काय करणार आहे पहा, आपल्या चहामध्ये टाकण्यासाठी हा मसाला मी बनवत आहे. तर बघा प्रत्येक गोष्ट मी काय काय घेतली आहे तुम्हाला मी इथे दिसतच असेल आणि मी सांगते. बघा बडीशोप घेतली आहे, दालचिनी, म मसाल्याचे वेलदोडे, आपले साधे वेलदोडे, परत सुंठ घेतली, परत फूल घेतले मसाल्याचं, असे काही जिन्स घेतलेले. आणि हो, मिरही घेतले, तर थोड्या प्रमाणात घेतले, जास्त नाही कारण तिखट होईल म्हणून. तर आज मी पहिल्यांदाच हा मसाला ट्राय करत होते, म्हटलं ब तुमच्याबरोबर शेअर करावा. तर चला मीही पहिल्यांदा ट्राय केला आणि खूप छान पद्धतीने त्याचा रिझल्ट आला. खूप छान आणि टेस्टी असा चहा लागला मला. मग म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. पण बघा, मी इथं मसाला मिक्सरवरती बारीक करून घेतला. तर त्याला थोडासा असं गरम करून घ्यायचं आणि लगेचच काढून त्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं. तर आता इथं मी चहा पण ठेवलेला आहे आणि चहामध्ये तो मसाला मी ट्राय करणार आहे. तर बघा, मी मसाला टाकून घेतला चहामध्ये. तर आहा, काय भारी वास येत होता मसाल्याचाच, एवढा भारी वास येतच होता ना, तर चहाचा काय येणार, बरोबर ना. चहा तर काय सांगू, इतका भारी लागत होता. आता मी चहामध्ये दूध ओतून घेतलं. मस्त असा चहा पण गोरा गोरा पान झालेला होता आपला. चहाला बघूनच आपल्याला चहा पिऊ वाटेल असा मी चहा बनवला. आणि हो, रोजच बनवते म्हणा. आणि असा हा सुगंध असा भारी दरवळत होता या चहाचा. तुम्ही पण ट्राय करा. आणि इथं मी आणखी एक दुसरी नवीन गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. आज मी पुऱ्या केल्या होत्या आणि आपल्या पुऱ्यांना मी अशा पद्धतीने पुऱ्या करते जेणेकरून आपल्याला लाटण्याचा त्रास होत नाही आणि पीठ पण त्याला लागत नाही. आणि तुम्ही याला बेलण्याला पण असं प्रेस करू शकता, मी हातानेच प्रेस करते. तर इथे पुरी आपली बघा, जरा तेल जास्त गरम झालं होतं त्यामुळे पुरी जरा करपली. सो असो, तर जाऊ द्या. तर मी इथं का शेअर करायला म्हणजे शेअर केलं, कारण मी इथे ना याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे तेलामध्ये. आणि आपली जे दातामध्ये आपल्याला आपण जे काडी असते ना, त्या दोन काड्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर त्याच्याने काय होते, आपल्या पुऱ्यांना ना तेल असं जास्त शोषत नाही आपली पुरी. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. इथं बघा, आपली पुरी म्हणजे असं जास्त तेलकट नाही दिसत. तर कसे वाटले रेसिपी आणि कसं वाटली माझी आयडिया मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुरीला तेल अजिबात दिसत नाही हे तुम्ही पाहू शकता आणि ट्रायही करू शकता. आणि ट्राय केलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.